हॅलो, आज मी चालली आहे एकविरा आईचं दर्शन घ्यायला. चला तर मग तुम्ही पण माझ्यासोबत. मी एकविरा आईला फक्त फोटोमध्येच पाहिलेला असून प्रत्यक्षरित्या पहिल्यांदाच भेटायला जाते. मी खूप एक्सायटेड आहे. आता जाता वाटेत मी नाश्ताही करून घेतला. उपमा खाल्ला मी, खूप छान होता, मला आवडला खूप मस्त, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. नाश्ता करून झाल्यानंतर आपण आपला प्रवास हा पुन्हा चालू करतोय. प्रवासात जाता जाता एक महादेवांची भव्य दिव्य मूर्ती दिसली. तसेच निसर्गाचा आनंद घेत घेत प्रवास किती छान आणि सुखकर होतो ना. चला तर मग जाणून घेऊया कार्ला निवासिनी शक्तिदायिनी एकविरा आईची महती. महाराष्ट्रात देवींची 3.5 पीठं मानली जातात. त्यांपैकी पार्वती, यमाई, रेणुका मातेचा अवतार म्हणजेच एकविरा देवी. लोणावळ्याजवळील वेहेरगाव कार्ला गडावरील आई एकविरा देवी ही एक आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून तिची ख्याती आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थानांमध्ये कार्ला येथील एकविरा देवस्थानचा समावेश आहे. इसवी सनाच्या पहिल्या शतकातील शिल्पकला आणि लेणी कलेचा उत्तम नमुना म्हणजे लोणावळ्याजवळील वेहेरगाव येथील कार्ला लेणी. या लेण्यांत ऐश्वर्य असले तरी डामडौल नाही. पुणे मुंबई या दोन महानगरांच्या मध्यभागी विपुल निसर्गसंपदा, प्राचीन व ऐतिहासिक लेण्या व गडकिल्ले, भरपूर जलसाठा अशा विविधतेने नटलेल्या मावळ तालुक्याच्या वैभवात भर टाकणारी कार्ला लेणी. चला तर मग भेटूयात थेट एकविरा आईच्या मंदिरात. कार्ल्याला पोहोचल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला एक कमान दिसेल. त्या कमानीतून सरळ प्रवेश केल्यानंतर एकविरा आईचं मंदिर आहे.
आपण पोहोचलो आहोत श्री क्षेत्र श्री एकविरा देवस्थान येथे. याआधी मंदिरात जायला एक कच्चा रस्ता होता, पण आता त्यांनी इथे पक्का रस्ता बांधलेला आहे, जिथून आपण थेट मंदिरापर्यंत जाऊ शकतो, म्हणजे मंदिराच्या थोडं अलीकडेपर्यंत. आता आपण मंदिरात पोहोचलो असून आता इथून पुढचा प्रवास तुम्ही माझ्यासोबतच करा. मंदिराच्या पायथ्याशीच तुम्हाला बरीच दुकानं अशी दिसतील, ज्याच्यात तुम्हाला फळा नारळाची ओटी किंवा असं जे मंदिरात नेण्यासारखं साहित्य, बरंच स्वीटची दुकानं किंवा फुला नारळांचं हारांची दुकानं, असं बरंच काहीसं दिसेल, जिथून तुम्ही काही तुम्हाला जे आवडेल, जे तुम्हाला दाखवायचं असेल, देवीला द्यायचं असेल मनोभावे, ते तुम्ही तिथून घेऊ शकता. कारण की सगळेच जण देवीला हार देतात किंवा फळा नारळाची ओटी देतात. इथे विविध प्रकारचे असे धातूंच्या ज्या अंगठ्या आहेत त्या होत्या.
मी एकविरा आईसाठी एक छोटूसा क्यूट बुके घेऊन आलेली आहे. खणा नारळाची ओटी तर मी देणारच आहे, पण इतर भाविक जसं हार आणि बाकीचं सगळ्या गोष्टी देतात तसं मी बुके देणार आहे.
तर जाता जाता मला एक पर्शियन कॅट दिसली, त्या मुलीच्या हातात होती आणि इतकी क्यूट आणि इतकी सॉफ्ट होती ती. बरेच भाविक विविध ठिकाणांवरून या देवीसाठी मनोभावे प्रार्थना किंवा या देवीचं दर्शन घेण्यासाठी. दर्शन घ्यायचं तर मी ठरवलंच होतं, पण पायऱ्या चढतानाचा जो त्रास होता तो बाप रे बाप! म्हणजे पायऱ्या चढताना लागणारा दम आणि कंदीपेळेवाले किंवा फणा नारळाची ओटी घ्या असं म्हणणारे जे हारवाले, जे स्मॉल बिझनेसेस हे आपल्याला इकडून तिकडून बोलावत असतानाचा जो स्ट्रगल चालू होता तो काही विचारूच नका.
पायऱ्या चढून एवढा दम लागला होता की काही विचारूच नका. म्हणजे असं वाटत होतं की आत्ता इथे बसावं, मग इथे बसावं. पण काय होतं ना, आपण एखाद्या ठिकाणी बसलो की मग पुन्हा उठून चढायची ताकद मग राहत नाही. त्यामुळे मग मी विचार केला मी कुठेच नाही बसणार.
आता मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये तुम्ही जर एकविरा आईचं दर्शन घेण्यासाठी जाणार असाल तर पूर्ण मंदिरापाशी
जा आणि तिथेच आपल्या चपला काढा, कारण की इथे तिथे जिथे तुम्ही हार किंवा फुलं घेताय तिथे चपला काढायची गरज नाहीये, कारण वरती खूप ऊन आहे आणि पाय खूप भाजतात. चला आता आपण पुढे जाऊयात.
ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा दादा मला विचारत होता की ताई तुझं यूट्यूब चॅनल आहे का, म्हणून तो सबस्क्राईब करा असं म्हणतोय.
मी एकविरा आईच्या दर्शनासाठी हे ओटीचं सामान घेतलं. त्यात त्यांनी मला साडी दिली, खण दिला, गजरा किंवा त्यामध्ये 2 बांगड्या, अगरबत्ती, नारळ अशा सगळ्या गोष्टींचा समावेश होता.
दरवर्षीप्रमाणे बरेच भाविक या देवीकडे आपल्या आपल्या नवस घेऊन येतात आणि नवस पूर्ण झाल्यावर नवस फेडण्यासाठी सुद्धा भाविक पुन्हा पुन्हा येतात. देवीचं दर्शन घेण्यासाठी कुठलाही शुल्क आकारला जात नसून बौद्धकालीन लेणी पाहण्यासाठी प्रत्येकी 25 रुपये आकारले जातात. वर पोहोचल्यावर एवढं बरं वाटलं की पायाचं दुखणं सगळं सगळं विसरायला झालं. चला आता आपण जाऊयात दर्शन घेण्यासाठी.
मंदिरात तर पोहोचलो होतो, पण माझे पाय पूर्णतः भाजून निघाले होते, म्हणून बाजूला सावली थोडा वेळ थांबले. मग म्हटलं आता दर्शन घेऊयात आईचं. चला.
एकविरा देवी ही माहूरच्या रेणुका मातेचा अवतार आहे असे म्हटले जाते. विद्येची देवता, गणपतीची आई माता पार्वती, देवी यमाई आणि रेणुका मातेचा अवतार म्हणजे एकविरा देवी. चला तर मग उशीर कशाला, दर्शन घेऊयात एकविरा आईचं. एकविरा मातेची मूर्ती ही स्वयंभू आहे. हे घ्या खास दर्शन तुमच्यासाठी. व्हिडिओ आणि फोटो अलाउड नसल्याने मी लांबूनच फोटो आणि व्हिडिओ कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला दर्शन खूप छान पद्धतीने भेटलं. चला आता जाऊयात बौद्धकालीन प्राचीन लेणी पाहायला. ही बौद्धकालीन प्राचीन लेणी असून 160 ख्रिस्तपूर्व सनापासून अस्तित्वात आहेत. देवीची मूर्ती स्वयंभू पाषाणाची आहे. 1866ला जीर्णोद्धार करण्यात आल्याचे समजते. या परिसरात देवीला मेहरगावची यमाई, अंबामाता किंवा परशुराम माता रेणुका असे म्हटले जाते. महाराष्ट्रातील विशेषतः मुंबई, ठाणे, रायगड, कोकण भागातील कोळी, आगरी, माळी, कुणबी, सोनार, पाठारे, चांद्रसेनीय, कायस्थ, ब्राह्मण, प्रभूत, चौकळशी, पाचकळशी अशा अनेक समाजांची श्री एकविरा देवी कुलस्वामिनी असून श्रद्धास्थानही आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून एकविरा आईची ख्याती आहे. चैत्र आणि अश्विन या 2 महिन्यात देवीची यात्रा भरते. लोणावळा परिसरात बरेच लेणी समूह आहेत. त्यातील कार्ल्याची लेणी कोरीव कामामुळे खूप प्रसिद्ध आहेत. 16 लेणींचा हा समूह असून ही महायान पंथीय बौद्ध लेणी आहेत. याचे चैत्यगृह भारतातील सगळ्यात मोठ्या चैत्यगृहांपैकी एक आहे. ही लेणी म्हणजे शिल्पकलेचा उत्तम नमुना. ही लेणी प्राचीन काळी वलुरक नावाने ओळखली जात असे. बुद्धांच्या जीवनावर आधारलेल्या या दगडी गुंफा पुणे जिल्ह्यात मळवलीपासून म्हणजेच लोणावळापासून 4-5 किलोमीटर अंतरावर आहे. कार्ला गुंफामध्ये कदाचित सर्वात जास्त मोठ्या संख्येने चैत्य सभागृह आहेत. कार्ला लेणींच्या बाजूला अजून एक गुहा आहे, ती बघायला आपण आता जाऊयात. इथे येऊन मला तर हा प्रश्न पडलाय की त्या काळची लोक इथे कसं वास्तव्य करत असतील. घरी जाता जाता मी इथून प्रसाद म्हणून कंदी पेढे घेतले.
सोबतच लोणावळ्यातील फेमस चिक्की सुद्धा घेतली. पायऱ्या चढून खूप थकल्यासारखं झालं होतं, म्हणून एका ठिकाणी थांबून लिंबू सरबत पिण्याचा विचार केला. त्याचसोबत कोकम सरबतही प्यायले आणि खूप बरं वाटलं.
त्यानंतर मी इकडे माझ्या नावाचं किचन परचेस केलं. मला थोडंसं ते युनिक वाटलं आणि त्यानंतर एक तांब्याची अंगठीसुद्धा परचेस केली. मला तीसुद्धा खूप आवडली. त्यानंतरच मी इकडे मला एक पर्स परचेस केली. मला ती खूप आवडली. खूप छान पद्धतीने अशी त्यांनी बनवलेली होती ती. आणि हे सगळं घेऊन झाल्यानंतर मी परतीच्या प्रवासाला निघाले. पुन्हा परतीला निघताना वरून ही गावं खूप छोटी छोटीशी दिसत होती. निघताना छान असा सनसेट बघायला मिळाला.
आणि अशा प्रकारे माझं एकविरा आईचं दर्शन खूप छान पद्धतीने झालं.
त्यानंतर आम्ही जाऊन पोचलो थेट लोणावळ्यामध्ये. इथे खूप सुंदर सनसेट पॉइंट आहे. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल. आणि माझ्या अशाच न्यू न्यू व्हिडिओजला भरभरून प्रेम द्या. नवीन ब्लॉग लवकरच घेऊन येईन. तोपर्यंत बाय.